नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता मी आहे रत्नागिरी एसटी स्टँडला आहे. हा रत्नागिरी एसटी स्टँड म्हणजे चालू होऊन 8 ते 10 दिवस झालेले आहेत. याआधी हा जो एसटी स्टँड आहे हा जयस्तंभ जे स्टॉप आहे रत्नागिरीचं तिथून जवळ आहे आणि याआधी काम चालू होतं, बरीच वर्ष गेली हा एसटी स्टँड व्हायला. आणि आम्ही आधी यापूर्वी म्हणजे हा चालू होण्याच्या पूर्वी तिथे रहाटा घर म्हणून एकदम लास्ट तिकडे एसटी स्टँड आहे. खूप वेळ लागायचा, खूप कंटाळा यायचा, पण आता खूप छान वाटतं कारण एसटी स्टँड चालू झालेला आहे. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते एसटी स्टँड, चला.
थांबून तू डायरेक्ट करू शकतेस.
ये देखो एसटी स्टँड, नया एसटी स्टँड, नवीन एसटी स्टँड पाहू शकता तुम्ही. हा, आता आमची बस कधी यायची?
हे दुसऱ्या नंबरवर ना.
हा, इथे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत आणि आपली बस लागणार आहे प्लॅटफॉर्म नंबर 10. तुम्ही पाहू शकता पावस, पूर्णगड, गावखडी, आडिवरे, धारतळे, दाऊलवल्ली, नाटे, आंबोळगड, जैतापूर, अणसरे, अणसुरे, बडेल कॅन्टीन, विजयदुर्ग, देवगड, कुणकेश्वर, मालवण इथपर्यंत आपल्याला बसेस चालणार आहेत कारण आम्हाला जायचं आहे गावखडीला. तिथे प्लॅटफॉर्म नंबर 9 आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही कुठल्या कुठल्या गाड्या जातात. चांदेराई, बाग, पाटोळे, भाटकर कोण, हरचेरी, मांडवकरवाडी, नवे. प्लॅटफॉर्म नंबर 8 तिकडे नेवरे वगैरे जातात गाड्या. सवे, देऊळ, दीळ गावाची नावं पण माहीत नाही, कोतवडे माहिती आहे, उंडी, जयगड वगैरे.
हा, 10.
एकूण प्लॅटफॉर्म किती आहेत? ही गाडी रत्नागिरी जांभोरे, आपली बघा बस येईल. आपण प्लॅटफॉर्म बघूया किती आहेत.
टोटल 10.
टोटल 10 आहेत ना?
हा.
हा प्लॅटफॉर्म नंबर 7 मगाशी घेतला आपण. हा 6, पानवल, हातखंबा.
5, 4, 3, 2, 1, 0.
हे बघ, टोटल 10 आहेत. पाली, नाणी, चोरवणे, देवळे, प्रभानवल्ली, कोरनिनको, लांजा, पाचल, आजिवली, भुईबावडा, राजापूर आणि कोल्हापूर. प्लॅटफॉर्म नंबर 4 लांजा, राजापूर, खारेपाटण, नांदगाव, तिठा, देवगड, कणकवली, कसाल, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, पणजीपर्यंत गाड्या जातात. आणि तिथे प्लॅटफॉर्म नंबर 3 संगमेश्वर, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, आंजर्ला, खेडशी आणि मंडणगड. प्लॅटफॉर्म नंबर 2 कोल्हापूर, सांगली, मिरज, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, लातूर, अंबेजोगाई, इचलकरंजी.
गारगोटी, बेळगाव, हुबळी, विजापूर, मलकापूर, कोकरूड, कराड आणि पुण्याच्या गाड्या जातात. आणि प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून मुंबई, बोरिवली, पनवेल, ठाणे, भिवंडी, वसई, विरार, नालासोपारा, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, सातारा, स्वारगेट, पुणे आणि वल्लभनगर. म्हणजे पुण्याला पण गाडी जाते आणि कोल्हापूर.
चल मुंबई. मावशी, ती गाडी पकडायची बघ, मुंबई मुंबई.
पहिली गाडी पकडूया.
चल. मला वाटतं आली बघ गाडी.
मुंबईला जायचंय तुला? हा, चला आपली बस येईल.
आली.
ही सावंतवाडीला जाणारी आहे बघ.
हो.
आपली बस अजून आली नाही.
ही कधी पहिली
तिथे कक्ष चौकशी पण आहे.
प्लॅटफॉर्म नंबर 8 लावली.
मस्त, आता इथे बसायला वगैरे पण छान व्यवस्था आहे. पहिलं असं बसायला वगैरे चांगलं नव्हतं. पूर्वीपेक्षा खूपच चांगलं झालंय ना आता. हा,
मावशी, रत्नागिरी.
आपली आलेली नाहीये बस अजून. आपली बस आहे ना प्लॅटफॉर्म नंबर 10, फलाट क्रमांक 10 वर येते.
नाही, इकडे बस.
ठीक आहे, गावखडी. हा काय
ते का बस थांबते?
इथेच येणार.
इकडे नाही, इथे येणार, कारण ह्याच्या समोर.
हा, 8 ते 10 दिवस म्हणजे साधारण आज तारीख किती उर्वी? 29 तारीख आहे.
29.
हा, 29 आहे. हा काहीतरी 18-19 मे 2025ला चालू झालेला आहे. लास्ट टाइम पण आम्ही आलो होतो इकडे.
वाटतं.
हा, 22 मेला आलो होतो. त्यावेळी आम्हाला सांगितलं की चालू होऊन 3-4 दिवस झाले. म्हणजे हा 15 मेच्या नंतर एसटी स्टँड चालू झालेला आहे. आणि आत्ता आम्हाला गाडी आम्ही इथून पकडतो. आता आम्हाला जास्त लांबचा प्रवास करावा लागणार नाही, नाहीतर खूप कंटाळा यायचा ना पूर्वी. आम्ही ॲक्च्युली चालत जात होतो. आम्ही 22 मे 2025ला जेव्हा इकडे आलो ना, आम्ही इथून चालत जात होतो. माहिती नव्हतं की हा चालू झालेला आहे एसटी स्टँड. आणि चालत जाता जाता आम्ही असंच सहज उर्वी आणि मी दोघी डिस्कस करत चाललो होतो, तेव्हा आम्हाला एका गृहस्थांनी सांगितलं की एसटी स्टँड आता चालू झालेला आहे, तुम्हाला कुठे जायचं आहे? आम्ही म्हणालो गावखडी, आम्ही इथलेच आहोत, पण माहीत नाही कारण डिक्लेअर नव्हतं ना केलं की कधी एसटी स्टँड चालू जाणार. तर नाहीतर आम्ही जाणार होतो मग रहाटाघरला. तर आत्ता सेकंड टाईम आम्ही आता इथून जातोय गावखडी गावी. तर चला प्रवास करूया आपण.
ते बाहेर जायचं असेल तर.
उर्वी, उर्वी, तू लास्ट इयरला आलीस आहे, तुला माहिती आहे तो एसटी स्टँड रहाटा घरचा? आपण एकदम लास्ट गेलो होतो, तिथे पण वडापाव खाल्ला होता. उर्वीचा वडापाव फेवरेट आहे ना, आठवलं तुला? तिथे गेलेलो आपण, ते मसाले वगैरे बघायला गेलो होतो ना, तेव्हा तिथे जायला लागायचं.
नाही ग, मला तिकडचा आता एवढं खास आवडत
खूप लांब आहे ना तो रहाटा घरचा. आणि आणि हां, आणि आपण मुंबईहून आलो ना तरी पण आपल्याला ते आपण यायचो ना स्टेशनवरून, तर स्टेशनवरून यायचो ना तर तिथून शेअर पण रिक्षा येते ना, शेअर रिक्षा घ्यायची म्हणजे 80 रुपये वगैरे, पण सोडायची कुठे इथे.
लांब आहे एवढं मला माहिती आहे, पण आठवत ना कसं होतं.
आणि या एसटी स्टँडचा काहीच उपयोग नाही, कारण इथून गावखडी गाड्या वगैरे आम्हाला आपल्या गावात जाणाऱ्या सुटत नव्हत्या ना, त्यामुळे खूप प्रॉब्लेम व्हायचा. आणि आम्हाला पुन्हा इकडून परत रिक्षा पकडायला लागायची रहाटा घरला जायला. बसचं वेळापत्रक पण लावलेलं आहे, आपण बघूया का वेळापत्रक? ये वेळापत्रक बघूया. वेळापत्रक गुहागर, लांजा, कोल्हापूरला 13 म्हणजे 1चा टायमिंग आहे गाडीचा. 1 आहे, 1:30 वाजता पण आहे, बरे आहे. 4 वाजता पण आहे. बापरे, बऱ्याच आहेत बसेस. चिपळूण रत्नागिरी ही बस आहे, मुंबई रत्नागिरी. ही आपली नाही आहे. बस खचाखच भरलेली आहे. उर्वी मस्त वडापावचा आनंद घेतो. उर्वी, आता उर्मीला मी संध्याकाळी हॉटेलमध्ये घेऊन जाईल. पाहू शकता कशी भरली ही बस. बस आपण गाडी कुठली पकडली आहे? आंबोळगड, रत्नागिरी ते आंबोळगड. इथून भाटे बीच नाही दिसणार, त्या साईडला येते, त्या साईडला बसायला हवं तुम्हाला. त्या साईडला बसायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला तिकडे भाटे बीच वगैरे दिसलं असतं.
कोकणात लाल परीने प्रवास करणं म्हणजे एक वेगळाच सुखद अनुभव. निसर्गरम्य वातावरण, खिडकीतून येणारी शुद्ध हवा, प्रत्येक स्टॉपचं नाव सांगणारा कंडक्टरचा आवाज, पॅसेंजरच्या रंगलेल्या गप्पा, हे सर्व आपल्याला लाल परीमध्येच अनुभवायला मिळतं. पूर्वी ही एसटी बस लाल धुरळा उडवत जायची, आता मात्र डांबरी रस्त्यावरून दिमाखात चालते, नवे धावते. खूप कष्ट सोसलेत या लालपरीने. अतिशय दणकट बळकट आपली ही लालपरी. आता तरी रस्त्यामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, पण पूर्वीच्या कच्च्या रस्त्यावरून धावताना सुद्धा ही लालपरी अजिबात डगमगली नाही. एसटीने प्रवास करताना मला बालपणीचे दिवस आठवतात खरंच. तेव्हा रस्तेही कच्चे असायचे, त्यामुळे गाडीमध्ये असा खडखड खडखड आवाज यायचा, गाडी उडायची. पण आता तसं नाही होत, अगदी स्मूथली चालते एसटी बससुद्धा. या लालपरीमध्ये प्रवास करताना आपल्याला आपली बरीच ओळखीची माणसे भेटतात, नातेवाईक भेटतात, त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारता मारता आपलं स्टॉप कधी येतं आपल्याला कळतच नाही. तिकीट काढायचं आहे आपल्याला. या लालपरीमध्ये आता आपल्याला लेडीज कंडक्टर देखील पाहायला मिळतात. खरंच खूप अभिमान वाटतो मला. बरीच सुधारणा झाली आता एसटी बसमध्ये.
बोला पुढे.
दोन द्या. हा गावखडी कंडक्टरची हा दोन, एक हाफ आणि एक लेडीज. मुंबईला दिसत नाहीत ना लेडीज कंडक्टर.
बोला पुढे झालं, पुढे बोला.
तिकडे एक विशेष असतं की बसमध्ये कंडक्टर पण लेडीज असतात. रिक्षा तुम्हाला माहितीच आहे की या एसटी किती हलतात आणि त्याच्यातून सर्वांना तिकीट द्यायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. शहरात महिला लेडीज सीटवर बसण्यासाठी धडपडत असतात, पण इथे मात्र एक महिला कंडक्टर पुरुषाप्रमाणे काम करते आणि हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. पण या बसेसची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. जास्त बसेस सोडल्या पाहिजे की नाही, तेवढी कच्चाकच भरते गाड्या, गाड्या कच्चाकच भरतात. फ्रिक्वेन्सी कमी आहे त्या मानाने. अगदी सर्वसामान्य माणसाला परवडेल असं बसचं तिकीट, त्यामुळे कोकणवासी या एसटी बसवरच डिपेंड असतो.
या लाल परीसाठी कोकणवासियांना तासनतास प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे मनोमनी वाटतं की एसटी बसेसची संख्या वाढली पाहिजे. रत्नागिरी ते विजयदुर्ग, मालवणपर्यंत प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या खरंच खूप जास्त आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून योग्य ती पावले उचलायला हवी सरकारने. काय कुठला स्टॉप आहे?
माहित नाही ग मला पण.
कुठला स्टॉप आहे उर्वी? तू तिकडे बसली आहेस ना, माहिती आहे कुठला?
पाणी आले.
अरे वा, छान छान.
बोला, पुढे इकडे तिकीट असं कोण बाकी राहिलं? पुढे इकडे तिकीट, पुढे इकडे, पुढे इकडे तिकीट घ्यायचं कोण बाकी आहे?
कोळप पूल म्हणतात त्याला.
हो.
हम्म.
चला दर्गावाले चला.
पाऊस आला, पावस पावस. पावस ST stand, Pawas ST stand आला. चला, उतरले सर्व. पावसला बस खाली होते. थांब जरा, मी पावस स्थानक जरा नाव घेते. हम्म?
पावस पावस बस स्थानक.
मावशी.
हा, येते, थांब, येते येते येते.
रत्नागिरी जाईल. पुरी पाठची सीट खाली झालेली.
<laughs> पुढे. पूर्वी चल, आपलं स्टॉप आलं.
होय, मला माहिती.
चलो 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 चलो, स्टॉप आलं आपलं. पूर्ण बस खाली झाली, आता ही आंबोळगडला जाणार.
गेली सगळी.
चलो चलो चलो. ड्रायव्हर. थांब जरा, माणसं उतरेपर्यंत बस थांब, बस जाईपर्यंत थांब जरा. झालं, <laughs> तेच घ्यायचं होतं.
हा.
आता ही बस गेली आंबोळगडला.
चल जाऊया एकदा समुद्रावर तिकडच्या.